प्रणाम. महाराष्ट्राला दगडांच्या देशा असं म्हटलं गेलं होतं आणि मला असं वाटतं माधव जुलियनांनी ती कविता केली होती, दगडांच्या देशा वगैरे म्हणणार असं वाटतंय, चुकत असेल तर दुरुस्त करा. तर मला वाटतं ना, महाराष्ट्र हा सध्या रिकाम टेकड्यांचा देश झालेला आहे. रिकाम टेकड्यांचा. काय कुणाच्याही सभेला लाखोनी गर्दी, निराळे उत्सव, सण, समारंभ, दिवस, जयंत्या, पुण्यतिथ्या, स्मृती उत्सव, कीर्तन, गौतमी पाटीलचा नाच, काय काय कुठे लाखांचीच गर्दी, दोन दोन तीन तीन लाख लोक. अरे गौतमी पाटीलला पाच पाच लाख लोक, तुमच्या कीर्तनकारांना अशीच लोक. काय चाललंय काय? मला असं वाटतं हा रिकाम टेकड्या नाही, एवढी माणसं रिकाम टेकड्या आहेत. पण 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 मी सांगणार आहे ते वेगळाच मुद्दा आहे की शक्ती प्रदर्शन, उमेदवारी अर्ज भरतानाच शक्ती प्रदर्शन. तुम्ही कधी गेलात अशा शक्ती प्रदर्शनामध्ये? एक लक्षात ठेवा, लक्षात घ्या, हे शक्ती प्रदर्शन घडवण्यामध्ये आता यावेळेला मी कोणाच्या शक्ती प्रदर्शनात सहभागी नाहीये, पण मला माहिती आहे, कारण त्याचे जे जसे जाहिरात करणारे, मीडिया मॅनेजमेंट करणारे, इव्हेंट मॅनेजमेंट करणारे, आणि या सगळ्याचा आता इव्हेंट केला जातो. तुम्ही बघा की शक्ती प्रदर्शनामध्ये पूर्वी कार्यकर्ते असायचे त्यांचे, हा भाडोत्री माणसं तेव्हाही असायची, पण कार्यकर्ते असायचे. या वेळेला पहिल्यांदा मला तर अनेकांच्या हे फॉर्म भरण्याचे जे हे निघतायत अर्ज भरण्यासाठीच्या मिरवणुका, त्याच्यामध्ये मला इथे आमच्या इथे गुढीपाडव्याला आपली यात्रा, शोभायात्रा निघते ठाण्यामध्ये, डोंबिवलीमध्ये पण निघते, मला बऱ्याच ठिकाणी, पुण्यात बऱ्याच ठिकाणी शोभायात्रा, हा हो गिरगावात निघते.
गिरगाव आहे, गिरगाव आहे.
तर मला तर त्याची आठवण आली. याचं कारण मी कधी अर्ज, हे पॉलिटिकल घटना आहे, त्याचा भरायला जात असताना वासुदेव आहेत त्याच्यामध्ये, वेगवेगळ्या जाती जमातींची लोकनृत्य करणारे कलाकारांचे पण जथे आहेत त्याच्यामध्ये, त्यानंतर नाशिक ढोल आहे, त्यानंतर आणखीन काय काय, म्हणजे एकंदर जर समजा आपण असं एक शंभर माणसं धरू त्या ह्याच्यामध्ये आहेत, तर जवळजवळ पंधरा ते वीस तर कलाकारच आहेत. आताच बघितलं आपण, हा इन्फ्लुएन्सर म्हणजे ते पण येतात त्याच्यात.
इन्फ्लुएन्सर असतात, इन्फ्लुएन्सर इंस्टाग्राम वाले रील वगैरे करणार.
हो, आमची टीम सांगते की इन्फ्लुएन्सर जे आहेत युट्यूबवर आणि याच्यावर, त्यांना पण बोलवत आहेत या त्यांच्या फॉर्म भरण्याच्या ह्याच्यामध्ये. म्हणजे बघा, त्याच्याही पेक्षा आम्ही ज्या वेळेला म्हणजे मी ज्या वेळेला ह्या अशा प्रचार म्हणजे उमेदवारी अर्ज, प्रचार नाही, प्रचारासाठी सुद्धा माणसं लागतात आपल्याला भाड्याने, तो विषय वेगळा आहे. पण आता माझं फक्त अर्ज भरताना जी गर्दी, शक्ती प्रदर्शन असं जे आपले चॅनलवाले सारखं म्हणतात, बरं शक्ती प्रदर्शन प्रत्येकाचंच आहे. आज यांचे शक्ती प्रदर्शन झाले, होणार, दाखवणार, चालूच आहे. शक्ती प्रदर्शनाची काहीतरी एक अशी संकल्पना, व्याख्या पण करायला पाहिजे. किती माणसं म्हणजे शक्ती प्रदर्शन असं आहे. अशक्त माणसाला पण जी काय आहे थोडीफार शक्ती, तिचं प्रदर्शन तो करतो. पण त्याच्यातली गण गंमत माहितीये का तुम्हाला, की साधारणतः त्यांचे पक्षाचे कार्यकर्ते हे मॅक्झिमम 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 पंचवीस ते तीस टक्के असतात. मग ही जी एक पंधरा हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार, लाख पण माणसं तुम्हाला जी दिसतात या अर्ज भरण्याच्या मिरवणुकांपुरतं बोलतोय, अजून प्रचार यात्रांबद्दलचा विषय निवडणुकीतल्या त्या गमती मी नंतर सांगेन. पण त्याच्यामध्ये आज आम्ही मी ज्या वेळेला करायचो अशा याचं नियोजन, मी ठेकेदारांना ठेका द्यायचो किंवा तू इतकी माणसं घेऊन ये, आणि प्रत्येक माणसी त्यावेळेला म्हणजे एकोणीसच्या निवडणुकीत थोडं केलं होतं मी, चौदाच्या केलं होतं, त्यावेळेला आम्ही शंभर रुपये पर माणूस असं द्यायचो की तू माणसं आणायची, ती आमच्या माणसाला दाखवायची की ही पंचवीस पन्नास माणसं मी घेऊन आलो. त्यांनी पण हात वर करायचं की ही पन्नास त्याची आहेत, आणि त्यांनी जमावामध्ये सामील व्हायचं. त्यांना जर लंच ची पाकिटं दिली जातील, पाण्याच्या बाटल्या दिल्या जातील आणि प्रत्येकी शंभर रुपये. आता मी लेटेस्ट चोवीसच्या ह्या ज्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या मिरवणुका निघतायत त्याच्याबद्दल आत्ताच माहिती घेतली तर मला असं कळलं की यावेळेला रेट वाढलाय. चौदा एकोणीसच्या निवडणुकीत आम्ही शंभर रुपये पर पर्सन देत होतो अर्ज भरण्याच्या मिरवणुकीसाठी, यावेळेला तीनशे आणि पाचशे असा रेट आहे. म्हणजे ही जी तुम्हाला प्रचंड गर्दी दिसते आणि तुम्ही असं म्हणता की अरे बापरे काय शक्ती प्रदर्शन आहे, किती हजार माणसं आहेत, तर त्या किती हजार माणसामधली काही शेकडा माणसंच ही खरी त्याच्या पक्षाची कार्यकर्ते असतात. बाकीच्यांच्या हातामध्ये झेंडा आणि दांडा आणि पाचशे रुपयाची नोट, यावेळेचा रेट तीनशे आणि पाचशे असं चालू आहे सगळीकडे पर पर्सन. आणि आणण्या आणण्याची नेण्याची व्यवस्था बसनी केलेली असते, ट्रकनी केलेली असते, जास्त करून बसची व्यवस्था करतात आता. त्यामुळे तुम्हाला ह्या अशा ज्या यात्रा निघतात उमेदवारी अर्ज भरायच्या, त्याच्या बाजूला काही वेळेला तुम्हाला शेकडो बसेस पण दिसतील. हे सगळं मॅनेज असतं. पाचशे रुपयामध्ये सध्या माणसं मिळतात. त्यामुळे शक्ती प्रदर्शनाला मी काही महत्व देत नाही. त्याच्याकडे पैसा आहे, तो शक्ती प्रदर्शन पैशाचं करतो, तुम्हाला ते लोकांचं वाटतं. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.